बनवणार आहे आपण अळूच्या पानांची भाजी, गरगटा टाईप, त्यालाच म्हणतात अळूचं फतफद. त्यासाठी आपण पानं काढून घेऊयात. दिसतंय का? भरपूर अशी आपल्याला अळूची फ्रेश पानं भेटलेली आहेत. चला तर मग घेऊन जाऊयात.
निघत नाही, फाटत तर निघणार.
ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला. चला तर मग स्वच्छ पानं धुवून घेऊयात सगळी. पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण कट करून घ्यायचं. काय करायचं, जे मोठे देठ आहेत ना तिथून कट करायचं थोडंसं. देठ थोड्या प्रमाणातच घ्यायचं आणि असं वरचा त्याचा भाग काढून टाकायचा. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. त्याची वरची साल सगळी आधी काढून टाकायची या पद्धतीनं. आता हे सगळं काढून घेऊयात. हलक्या हाताने चाकू फिरवला की वरचं सगळं निघून जातं. आता पानांचे देठांची साल काढून झाली. आता आपण पानं कापून घ्यायचं. कापताना काय करायचं, देठ एक साईडला आणि पानं एक साईडला, सगळ्या पानांचं देठ काढून घेऊयात. देठ जेवढे कोवळे आहेत तेवढेच आपण घेतलेत. सगळं आता कापून घेऊया व्यवस्थित. आता हे जे देठ कापून घेतलेत ना ते बारीक असे कट करून घेऊया एकसारखे. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं देठ व्यवस्थित कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित शिजले जातात. आणि देठ कोवळे असल्यामुळे पटकन चिरले जातात, त्यामुळे देठ कोवळेच घ्यायचे. आपले देठ आता कापून झालेत. आता आपण पानं कापून घेऊयात. पानं कापताना अशी दुमडून घ्यायची, म्हणजे पटकन कापले जातील. असा त्याचा रोल करून घ्या. असे कापून घेऊयात. अशी याच पद्धतीने आपण सगळी पानं कापून घेणार आहोत. आता आपण जी चाकवत पालक ज्या पद्धतीने भाजी आधी शिजवून घेतो गरगटा बनवायला, त्याच पद्धतीने आळूची पानं आणि त्याचे देठ हे आपण थोडे आता आधी शिजवून घेणार आहेत. ही भाजी आपण गरगटा करतो त्या पद्धतीनेच करणार आहे. त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये सगळी भाजी आपण चिरलेली काढून घेऊयात. पातेलं घेताना थोडंसं मोठं घ्या, म्हणजे भाजी ओतू वगैरे जाणार नाही. आता त्याच्यामध्ये घालतोय आपण हरभऱ्याची डाळ, म्हणजे तीही भाजीसोबत छान शिजली जाईल.
डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, मुगाची किंवा हरभऱ्याची. आता त्याच्यामध्ये थोडासा हिंग, हळद, आता पाणी घालून घेऊया. भाजी शिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनिटं चांगली भाजी आपल्याला मऊ अशी शिजवून घ्यायची. गरगटा करायचा आपल्याला, त्यासाठी भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता भाजी शिजेपर्यंत वाट बघूयात. त्याला छान अशी उकळी आली. आता ह्या स्टेजला काय करायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि अगदी मंद गॅसवरती ही भाजी शिजवून द्यायची एक 10 ते 15 मिनिटं, म्हणजे खूप टेस्टी लागते. चला तर आता ही भाजी अशीच शिजवून घेऊयात. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता यातलं थोडंसं पाणी साईडला काढायचं आणि भाजी अशी घोटून घ्यायची व्यवस्थित आणि मग त्याला फोडणी करून घ्यायची. आधी भाजी आपण घोटून घेऊयात एकसारखी. डाळ ही त्याच्यातली शिजली गेली. भाजी छान आता आपली अशी वाटून झाली आहे. इथं पातेल्यात तेलही गरम करायला ठेवलंय. आता फोडणी करून घेऊयात. आता तेल थोडंसं गरम झालं की फोडणीमध्ये टाकून घेऊया जिरं. जिरं छान असं फुलून द्यायचं. जिरं छान फुललं की हिंग, हिंग झाला की जे आपण लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतली ती टाकून घ्यायची. तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मिरची छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मिरची भाजून घेऊया तेलात चांगली. एकसारखी हलवत राहायचं आणि मिरची भाजून घ्यायची. मिरची थोडीशी भाजत आली की त्याच्यामध्ये थोडी हळद घालून घ्यायची. हळद ही छान तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये ही आपण घोटून घेतलेली भाजी घालून घेऊयात. ही त्या मसाल्याबरोबर व्यवस्थित मिक्स करूया. आता भाजीमध्ये मग अशी आपण शिजवून घेतलेलं भाजीचं पाणी घालून घ्यायचं आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
चवीनुसार मीठ. मीठ बेतानेच घालायचं, हिरव्या पालेभाज्यांना जास्त मीठ लागत नाही. छान भाजी अशी आपली आता फोडणी करून झाली. आता ह्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया. उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात. छान अशी उकळी आले, आता आपण हलवून घेऊयात थोडी. आता याच्यामध्ये भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊयात 2-3 चमचे. आता एक 5 ते 10 मिनिटं याला असं शिजून द्यायचं, म्हणजे भाजी थोडीशी घट्ट होईल. अशी आपली भाजी आता दाटसर अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊयात.
छान अशी आपली अळूची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.